पोलीस उपायुक्त नवनीत कावत यांनी आणि त्यांच्या पथकाने शनिवारी रात्री शहरातील गेट भागात घराच्या तिसऱ्या मजल्यावरती छापा मारत जुगार खेळणाऱ्या आठ जणांना अटक केली आहे आणि त्यांच्याकडून एकूण सात लाख सहासष्ट हजारांचा मुद्देमाल देखील जप्त केला आहे उपायुक्त नवनीत कावत यांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी कटकट गेट परिसरातील शरीफ कॉलनी येथील एका घराच्या तिसऱ्या मजल्यावरती छापा मारला तेव्हा आठ जण जुगार खेळताना त्यांना आढळून आले पोलिसांनी तात्काळ त्यांना अटक करत साडे लाख रुपये आणि इतर साहित्याचा सात लाख सहासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे या प्रकरणी आरोपी अर्शद खान शाहरुख खान शेर खान अशाद खान शाहिद खान सलीम पठान शेख शरीफ शेख शकील इम्रान सुभान शेख भगवान अनंतराव वारे यांना पोलिसांनी अटक केली आहे अशी माहिती उपायुक्त झोन दोन नवनीत कावत यांनी दिली आहे टोटल अभितक साडे तीन लाख रुपये और जुड़ खेलने के सारे साहित्य किताब के साथ हमारे को इसमें मिले हैं एविडेंस डिस्ट्रॉय करने की भी कोशिश की थी वो भी सारा रिकॉर्ड पे आया है बाकी की जो सारी कार्रवाई है मोबाइल का एनालिसिस और का एनालिसिस वो भी तपास का पार्ट है जो कि हम तपास की बात करेंगे बट ये काफ़ी बड़ा कैश की रिकवरी है और इसमें काफ़ी उसका जो आगे का इन्वेस्टिगेशन है उसमें पता पड़ेगा कि और कैसे चीजें